नमस्कार, मी करणसिंह पवार. आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात शीतल तेजवानीला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या टीमकडून शीतलला अटक झाली. तेजवानी यांच्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्या मालकीच्या कंपनी अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पीला चाळीस एकर ही जमीन तीनशे कोटी रुपयांना विकण्याचा करार केल्याचा आरोप आहे. प्रत्यक्षात ही जमीन सरकारची आहे आणि ती बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियाला भाडे तत्वावर देण्यात आली. अनेक दिवसांपासून तेजवानींच्या अटकेच्या फक्त चर्चा सुरू होत्या. अखेर आज पोलिसांनी तिला आरोपी ठरवत अटक केली आहे. या अटकेनंतर फक्त शीतल तेजवानीच्याच नाही तर या गैरव्यवहारात सामील असलेल्या सगळ्यांच्याच अडचणी आता वाढणार असल्याचं दिसून येत आहे. कारण आता शीतल चौकशीत कोणते मोठे खुलासे करते हे पाहणं महत्वाचं आहे. राज्य सरकारने पाठपुराव्यासाठी केंद्र सरकारला दोन वेळा पत्र पाठवले असल्याचं समोर आलंय. सदर प्रस्ताव सत्तावीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर रोजी पाठवण्यात आले. या पत्रांमध्ये राज्य सरकारकडून केंद्राला आवश्यक सूचना आणि पाठपुरावा करण्याची विनंती करण्यात आली होती. राज ठाकरेंनी घेतली संजय राऊतांची भेट. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी ठाकरेंच्या Shivsena चे खासदार संजय राऊत यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. राऊतांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी ही भेट झाली. मात्र त्याआधी फडणवीस यांनी संजय राऊत यांच्यासोबत वीस मिनिटांची चर्चा केली होती. या दोन्ही भेटीमागे काही गुपित आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकारण तज्ज्ञांच्या मते या भेटीमागे काही राजकीय संकेत किंवा भविष्यकालीन धोरणांशी संबंधित गुपित असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या चर्चेचा पुढील टप्पा आणि त्याचा परिणाम यावर सर्वांचं लक्ष लागलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी देशभरातील लाखो अनुयायी हे दादर येथील चैत्यभूमीला भेट देतात. तर या अनुयायांच्या वाहनांना टोल माफी मिळावी अशी काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना विनंती केली आहे. शिरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत सोळा प्रभागातील पंच्याहत्तर ईव्हीएम सुरक्षित रूममध्ये ठेवण्यात आले. ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये असून सीसीटीव्हीच्या नजरेत आहेत. मात्र सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी प्रशासनाने कडक उपाययोजना राबवल्या आहेत. संयुक्त बैठक बोलावून योग्य आराखडा मंजूर करावा, दीक्षाभूमी स्मारक समितीचे सचिव राजेंद्र गवई यांनी विकास आराखड्याबाबत माहिती दिली आहे. समितीने विकासाचा कुठलाही आराखडा मंजूर केला नाही. तिसरा सुधारित आराखडा समितीने पाहिला नाही असं ते म्हणाले. तसेच समिती, कंत्राटदार आणि एन एम आर डी यांची संयुक्त बैठक बोलावून योग्य आराखडा मंजूर करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांनी दोन एकरातील कांदा पिकावर रोटावेटर फिरवलाय. धुळ्यातील सोनगीर परिसरात शेतकऱ्याने दोन एकरातील कांदा पिकावर रोटावेटर फिरवलाय. कांद्याला योग्य भाव मिळत नसल्यामुळे त्यांना टोकाचे पाऊल उचलावे लागले. अमरावतीत लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कासबेंच्या नेतृत्वाखाली नागपूर मुंबई पदयात्रा निघाली. आज ही यात्रा अमरावतीत दाखल झाली. तसेच सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक अन्यायाविरोधात आवाज उचलत मातंग समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाची मागणी जोर धरतीये. इंदापूरच्या मदनवाडी चौफुलावर घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. पुण्यातील इंदापूरच्या मदनवाडी चौफुलावर घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. प्रशासनानं याकडे तातडीने लक्ष द्यावं अशी मागणी ग्रामस्थ करतायत. जालना बस डेपो समोर पालकांनी ठिय्या मांडलाय. जालन्याच्या बस डेपो समोर विद्यार्थ्यांना बस उपलब्ध होत नसल्याने पालकांनी ठिय्या मांडलाय. बारावीतील विद्यार्थ्यांना वेळेवर बस न मिळाल्यामुळे अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळत नाही अशी पालकांची तक्रार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह पालक सुद्धा नाराज झाले.
हुबळीजवळ झालेल्या अपघातात बारामतीतील दाम्पत्याचा मृत्यू झालाय. कर्नाटकाच्या हुबळीजवळ झालेल्या अपघातात बारामतीतील दाम्पत्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. देवदर्शनाहून परत येताना हा अपघात झाल्याची माहिती आहे. तर अनिल जगताप आणि वैशाली जगताप असे दाम्पत्यांचे नाव आहे. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा LS Marathi.